मंडळी, बिग बॉस हिंदीचा एकोणीसावा सीझन नुकताच पार पडला. या शोमध्ये एकूण अठरा स्पर्धक सहभागी झाले होते. त्यातले टॉप फाय मध्ये पोहोचलेल्या अमाल मलिक, gaurav khanna, pranit more, फरहाना भट्ट आणि तान्या मित्तल या स्पर्धकांमध्ये जोरदार टक्कर पाहायला मिळाली. अखेर या सगळ्यांना मागे टाकत गौरव खन्नानं या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. पण विजेता जरी gaurav khanna झाला असला तरी या विजेतेपदाचा खरा दावेदार आपला महाराष्ट्रीयन भाऊ म्हणजेच pranit more असल्याची चर्चा सध्या जोरात होताना दिसते. प्रणित मोरेचा गेम सुरुवातीपासूनच मजबूत होता आणि त्याला लोकांचं भरभरून प्रेम देखील मिळालं होतं. त्यामुळे बिग बॉसचा विजेता प्रणित मोरेच होणार असंच सगळ्यांना वाटत होतं. पण प्रणितला टॉप थ्री मधून बाहेर पडावं लागलं. पण महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून ओळखला जाणारा प्रणित मोरे कोण आहे आणि प्रणितचं नेमकं कुठं चुकलं, प्रणित मोरे खरंच बिग बॉसचा विनर झाला असता का, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, मुंबईत जन्मलेला आणि वाढलेला प्रणित हा एक सामान्य महाराष्ट्रीयन कुटुंबातला आहे. प्रणितचं बालपण दादरच्या एका चाळीत गेलं. त्याचे वडील बेस्ट बसमध्ये कंडक्टर होते. मात्र एका अपघातामुळं त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि त्यामुळं त्यांना नोकरी सोडावी लागली. त्याचा परिणाम असा झाला की प्रणितच्या कुटुंबावर मोठं आर्थिक संकट आलं. त्यामुळे त्याचं कुटुंब मुंबईहून नवी मुंबईला राहायला गेलं. कुटुंबाचं पोट भरण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं. त्यामुळं प्रणितच्या पालकांनी मेस सुरू करण्याचा निर्णय घेतला. प्रणितनं मुंबईतल्या K J Somaiya college of science and कॉमर्समधून bachelor पदवी पूर्ण केली आणि बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजची पदवी सुद्धा मिळवली. त्यानंतर त्यानं मार्केटिंगमध्ये एम बी ए केलं आणि एका ऑटोमोबाईल शोरूममध्ये सेल्स असिस्टंट म्हणून काही काळ नोकरी केली. त्यानंतर प्रणितनं दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत मिरची एफ एममध्ये रेडिओ जॉकी म्हणून काम करायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात त्यांनी कॅनव्हास लाफ क्लबच्या ओपन माईक स्पर्धेत भाग घेतला होता आणि ओपन माईक मॅव्हेरिक हा किताब देखील जिंकला. म्हणून मग त्यानं पुढे जाऊन ओपन माईक स्टँडअप कॉमेडीमध्येच करिअर करण्याचा निर्णय घेतला. मंडळी, प्रणित मोरेची सध्या तरुणाईमध्ये प्रचंड क्रेज आहे. त्याचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स आहेत आणि त्याला स्टँडअप कॉमेडीमुळे खूप लोकप्रियता सुद्धा मिळाली. तसंच गेल्या काही काळात तो चांगलाच वादाच्या भोवऱ्यात देखील अडकला होता. प्रणित मोरेचं स्वतःचं युट्यूब चॅनल देखील आहे आणि त्यावर त्याचे जवळजवळ तेरा लाख सबस्क्रायबर्स आहेत. प्रणित बॉलिवूड सेलिब्रिटींवर नेहमीच विनोद करतो, त्यामुळं तो नेहमी चर्चेत असतो. त्याची कॉमेडी करण्याची आगळी वेगळी स्टाईल प्रेक्षकांना खूप आवडते. त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये स्टँडअप स्पेशल बाप को मत सिखा शो लॉन्च केला. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये बॅक बेंचर लॉन्च केला, ज्यामुळं त्याची कॉमेडी विश्वात चांगलीच ओळख निर्माण झाली. गेल्या काही दिवसांपूर्वी वीर पहारियावर विनोद केल्यानं प्रणित मोरेला मारहाण देखील करण्यात आली होती. मात्र या प्रकरणात वीरनं सांगितलं की त्याचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. त्यानंतर प्रणितनं देखील वीर पहारियाची माफी मागितली आणि त्यानंतर प्रणित मोरे पुन्हा एकदा चर्चेत आला. त्याचं कारण होतं बिग बॉस हिंदीचा एकोणीसावा सीझन. मंडळी, गेल्या तीन महिन्यापासून प्रणित मोरेनं बिग बॉस हिंदी गाजवलं. त्याच्यामुळं बिग बॉसला एक मराठमोळा तडका मिळाला आणि लोकांनी प्रणितला भरभरून प्रेम दिलं. गेल्या तीन महिन्यात प्रणितनं त्याचा एक वेगळा चाहता वर्ग बनवला. प्रणितची कॉमेडी, इमानदारी आणि टायमिंग, त्याचं दोस्तीचे किस्से यामुळे तो लोकांना खूप आवडला.
दरम्यान मालती आणि प्रणित यांची दोस्ती आणि मस्ती अनेकदा दिसली. मग ते कपड्यासंबंधीचं, लुक संबंधित सजेशन असतील किंवा हलक्या फुलक्या नोकझोक असतील, सोबतच त्यांच्या बोलण्याचा ताल या सगळ्यामुळे त्यांची केमिस्ट्री खूप छान आहे आणि त्यांच्यात काहीतरी वेगळंच चालू आहे अशी चर्चा देखील झाली होती. पण शोमधून बाहेर आल्यानंतर एका इंटरव्ह्यूमध्ये मालतीने सांगितलं, आमच्यात केवळ दोस्ती आहे. ती म्हणाली की आम्ही कधीही रोमॅन्टिक रिलेशनबद्दल चर्चा नाही केली किंवा प्रणितनं शोमध्ये कधीही तिचं खुलेपणानं कौतुक नाही केलं. लोकांनी जी केमिस्ट्री पाहिली ती फक्त दोस्ती होती, त्याच्या पलीकडं काहीही नव्हतं. म्हणजे स्टँडअप कॉमेडियन त्यांच्या मजेशीर अंदाजामुळं अनेकदा अडचणीत सुद्धा सापडतात. प्रणितचं नावही त्याच्या जोक्समुळं बऱ्याचदा वादात आलेलं आहे आणि त्याचाच फटका प्रणितला बिग बॉसमध्ये पण बसला. सलमान खानबद्दलही प्रणितनं अनेक विनोद केले होते. याचा उल्लेख सलमान खाननं स्वतः बिग बॉसच्या वीकेंड का वारमध्ये केला. खरं तर बिग बॉस हाऊसमध्ये एंट्री घेतल्यानंतर प्रणितचे काही जुने व्हिडिओज व्हायरल झाले होते. त्यापैकी एका व्हिडिओमध्ये तो भाईजान सलमान खानवर जोक्स करताना दिसला होता. त्याच्या या जोक्समुळे सलमान त्याच्यावर चांगलाच भडकला होता. त्याची देखील खूप चर्चा झाली होती. पण प्रणितला खरा झटका तेव्हा बसला जेव्हा डेंग्यू झाल्यानं त्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर पडावं लागलं. त्यानंतर प्रणित मोरेचा बिग बॉसचा प्रवास तिथेच संपला असं देखील बोललं जात होतं. पण प्रणितनं कमबॅक करत त्याच्या कॉमेडीच्या जोरावर आणि त्याच्या मजबूत खेळामुळे पुन्हा घरात एंट्री घेतली. दरम्यान प्रणितला घरामध्ये स्पर्धकांकडून एकटं पाडून त्याला घराच्या बाहेर कसं काढता येईल याचे पूर्ण प्रयत्न झाले. पण आपला महाराष्ट्रीयन भाऊ प्रणित सगळ्यांना पुरून उरला आणि पुन्हा सगळ्या स्पर्धकांना टक्कर देत थेट टॉप थ्रीच्या फायनल राऊंडपर्यंत गेला. पण अंतिम फेरीतून बाहेर पडला आणि त्यामुळं त्याचे फॅन चांगलेच नाराज झाले. पण तूच आमच्यासाठी विजेता आहेस असं म्हणत त्याला सपोर्ट देखील करत आहेत. त्यासोबतच प्रणितसाठी कोकण हार्टेड गर्ल अंकिता वाळवणकरनं सुद्धा खास पोस्ट शेअर केली, ज्यात तिनं प्रणितच्या खेळाचं कौतुक केलंय. तसंच प्रणित तूच खरा विजेता अशी प्रतिक्रिया देखील दिली आहे. अंकितानं इंस्टाग्राम स्टोरीवर प्रणितचा फोटो शेअर करत म्हटलं की छान खेळलास, शिवीगाळ नाही, कुठला अनावश्यक ड्रामा नाही, संपूर्ण प्रवासात तू खूप प्रतिष्ठेने खेळलास. मतं तर फक्त एक कारण आहे, आमच्यासाठी तर तू आधीपासूनच विजेता आहेस. खरं तर सलमान खान यानं प्रणितसोबत मराठीत गप्पा मारल्या होत्या. त्याचा व्हिडिओ देखील खूप व्हायरल झाला होता आणि शो दरम्यान सलमान आणि प्रणित यांच्यातली जुगलबंदी पण चर्चेत असायची. बिग बॉसमधून एलिमिनेशन पूर्वी प्रणित मोरेला त्याच्या बॅकेजबद्दल विचारण्यात आलं होतं, तेव्हा त्यानं स्पष्टपणे उत्तर दिलं, माझं एक बॅक पॉईंट होतं की मी बॉलिवूडच्या बड्या अभिनेत्यांवर जोक करायचो, पण ते बॅकेज मी आता इथेच सोडून भरून काढेल. त्यावर सलमान खान म्हणाला, ते बॅकेज आम्ही भरून काढू, आता मी किक टू सिनेमा करतोय, त्यात मी तुझं नाव शंभर टक्के रेकमेंड करेल असा शब्द देखील दिला आणि फ्री शो नको करत जाऊच अशा सूचना देखील दिल्या. मंडळी, खरं तर सुरुवातीपासूनच प्रणितचा गेम चांगला होता. त्याची कॉमेडी लोकांना आवडत होती आणि लोकांनी त्याला भरभरून प्रेम देखील दिलं होतं. त्याची महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून ओळख निर्माण झाली होती. पण त्यांनी सलमान खानवर केलेल्या जोकमुळं आणि त्याच्या आजारामुळं तो बॅकफुटला गेला. नाहीतर आपला महाराष्ट्रीयन भाऊ बिग बॉसच्या एकोणीसाव्या सीझनचा विजेता असता आणि ट्रॉफीवर त्याचं नाव कोरलं गेलं असतं. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि प्रणित खरंच या बिग बॉसच्या विजेतेपदाचा दावेदार होता की नाही ते कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.